नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असे चटपटीत चटकदार खमंग टेस्टी भरलेली टोमॅटो बनवणार आहोत. चवीला अगदी अप्रतिम लागतात. चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. चवीला खूप छान लागतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सात मध्यम आकाराची टोमॅटो घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. आता हे जे टोमॅटो आहेत ते आपल्याला आतून पोखरून घ्यायचे आहेत, म्हणजे आतील ज्या बिया आणि ते थोडंसं पाणी असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला देठाकडचा भाग थोडासा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर चमच्याने अशा पद्धतीने आपल्याला टोमॅटो पोखरून घ्यायचा आहे. तुम्ही चाकूनेही अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. मी तर चमच्याने अशा पद्धतीने पोखरून घेते. टोमॅटो जास्त पिकलेले असतील तर आपल्याला हे काढायला थोडंसं अवघड जातं. यासाठी टोमॅटो थोडेसे कडक घ्यायचे किंवा थोडेसे हिरवे जरी असतील तरीही चालतील. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला टोमॅटो पोखरून घ्यायचा आहे आणि आतील भाग पूर्ण काढून टाकायचा आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व टोमॅटो कट करून त्यातील आतील भाग काढून टाकणार आहोत. तर मी ते सर्व टोमॅटो अशा पद्धतीने पोखरून घेतलेले आहेत आणि यामधलं जे पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते आपण कुठल्याही रस्सा भाजीसाठी यूज करू शकतो. तर आता हे जे टोमॅटो जे आहेत पोखरून घेतलेले याला आपल्याला थोडंसं आतून मीठ लावून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं लावून घ्यायचं, म्हणजे जे टोमॅटो आहेत ते अळणी लागणार नाहीत, चव छान येईल यासाठी. तर या पद्धतीने आपल्याला सर्व टोमॅटोंना मीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामधलं मिश्रण बनवणार आहोत. तर इथं मी सर्व टोमॅटोंना अशा पद्धतीने मीठ लावून घेतलेलं आहे, बाजूला ठेवून दिलं आहे. आता आपण मिश्रण तयार करूया. तर त्यासाठी इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन हिरवी मिरची, चार पाच लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा ठेचून घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा धनेपूड आणि एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. सोबतच इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर चार चमचे इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतला आहे. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, पाणी न घालता, अजिबात पाणी लागत नाही. तर इथं आपलं मस्त असं खमंग मिश्रण तयार आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपण टोमॅटोमध्ये भरून घेऊया. तर मिश्रण भरत असताना मिश्रण घट्ट दाबून भरायचं, व्यवस्थित भरलं पाहिजे, अजिबात त्यामध्ये जागा ठेवायची नाही. घट्ट असं मिश्रण भरून घ्यायचं म्हणजे ते बाहेर निघणार नाही नंतर यासाठी. तर अंगठ्याने अशा पद्धतीने दाबून मिश्रण भरून घ्यायचं. तर याच पद्धतीने आपण सर्व टोमॅटो भरून घेऊया.
तर मी ते सर्व टोमॅटो भरून घेतलेले आहेत आणि मिश्रणसुद्धा अगदी व्यवस्थित झालं आहे, अजिबात उरलेलं नाही. समजा जर उरलंच असेल तर तुम्ही नंतर त्यावरती टाकू शकता. त्यानंतर मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये फक्त एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेलसुद्धा याला अजिबात जास्त लागत नाही, अगदी थोड्याशा तेलामध्ये हे टोमॅटो छान असे तयार होतात. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. नाही टाकलं तरीही चालेल, फक्त तेलामध्ये जरी टोमॅटो ठेवले तरीसुद्धा चालतील. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानं देखील टाकलेली आहेत. आता यामध्ये आपण टोमॅटो ठेवून देऊया. तर टोमॅटो ठेवत असताना मी इथं साईडनी ठेवलेले आहेत, कारण हे जे पॅन आहे थोडंसं उथळ आहे यासाठी. तर आता यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दोन ते तीन मिनिट मंद आचेवरती वाफ काढायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढूया. आता खालची बाजू जी होती ती आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि खालची बाजू आपल्याला वरती करायची आहे, म्हणजे दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित अशी छान सॉफ्ट होईल. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व टोमॅटो पलटून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने दोन ते तीन वेळा आपल्याला टोमॅटो सर्व अलटून पालटून घ्यायचे आहेत सर्व साईडनी, म्हणजे सर्व साईडने टोमॅटो छान असे सॉफ्ट तयार होतात. तर हे बघा, मी अशा पद्धतीने टोमॅटो उलटून घेते. तर त्यामधलं जे मिश्रण आहे घट्ट भरलेलं आहे, त्यासाठी बाहेर अजिबात निघत नाही, त्यासाठीच आपल्याला मिश्रण भरत असताना अगदी घट्ट दाबून मिश्रण भरायचं आहे. तर मी ते सर्व टोमॅटो पलटून घेतलेले आहेत. आता टोमॅटो पलटून झाले की यावरती आपल्याला अगदी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, एक चमचाभर होईल इतपत, म्हणजे यामध्ये छान असं मॉइश्चर तयार होईल आणि टोमॅटो व्यवस्थित असे पटकन सॉफ्ट होतील. यासाठी झाकण ठेवून परत दोन ते तीन मिनिट वाफ काढली आहे. आता परत आपण हे टोमॅटो पलटून घेऊया, म्हणजे जी बाजू सॉफ्ट झालेली नाही ती बाजू खाली करायची आणि एक तीन ते चार वेळा आपल्याला हे असंच अलटून पलटून घ्यायचं आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे सर्व बाजूनी टोमॅटो छान असे व्यवस्थित सॉफ्ट होतील. तर बघा, हे अशा पद्धतीने मी पलटून घेते. तर हे जे टोमॅटो आहेत ते सॉफ्ट होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक पाच ते सहा मिनिटांमध्ये टोमॅटो सर्व बाजूनी छान असे व्यवस्थित सॉफ्ट होतात. तर मी तर परत झाकण लावून ठेवलेलं आहे. तर बघा, इथं आपले एक सहा ते सात मिनिटांमध्ये टोमॅटो सर्व बाजूनी छान असे व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. तर इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे टोमॅटो आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही की अजिबात यामधलं मिश्रण बाहेर आलेलं नाही, त्यासाठीच आपल्याला मिश्रण एकदम घट्ट असं भरून घ्यायचं आहे. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं आपले मस्त असे चटपटीत, खमंग, चटकदार, टेस्टी भरलेली टोमॅटो तयार आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा, परत परत बनवाल एवढे टेस्टी हे टोमॅटो लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते.
तर दिसतायत का नाही चमचमीत चटपटीत असे भरलेले टोमॅटो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, अजिबात विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.